मॅडम, आज लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे.
लोक अदालतीचं आम्ही मागील वर्षापासून आयोजन करत आलेलो आहे. जवळपास वर्षभरात आम्ही सातशे मॅटर्स जे आहे लोक अदालतीत ठेवलेले होते. त्याच्यात आम्हाला चांगलं असं संपूर्ण महाराष्ट्रातून यश प्राप्त झालं असून जळगाव जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग एकमेव असं आहे की संपूर्ण महाराष्ट्र जळगाव जिल्हा ग्राहक तक्रार आयोगात एकशे दहा केसेस आम्ही आज पावेतो निकाली काढलेले आहे आणि वसुलीची रक्कम आमची जवळपास तीन कोटी त्र्याण्णव लाख दोनशे अठ्ठ्याण्णव हे वर्षभरात वसुली करून आम्ही ग्राहकांना अदा करण्यात आलेलं आहे. याच्यात विशेष प्रामुख्याने कोऑपरेटिव्ह सोसायटीज की ज्याच्या मागील दहा वर्षापासून असंख्य दरखास्ती पेंडिंग होत्या, त्याच्यात प्रामुख्याने जे सिनियर सिटीजन होते त्यांना आम्ही हे पैसे अदा करण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त केसेस आम्ही सेटलमेंट करून लोक अदालतच्या दिवशी निकाली काढण्याचा प्रयत्न करतो आणि हे आयोग चालू झाल्यापासून सुमारे सहाशे केसेस आम्ही आज पावेतो निकाली काढलेले आहे आणि सुमारे दहा ते बारा कोटी वसुली या आयोगातून वसुली देऊन ग्राहकांना अदा करण्यात आलेली. ते इन्शुरन्स आहे, बिल्डर्स आहे, त्याच्यानंतर कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहे, बँकिंग आहे, काही खतांच्या ज्या कंपन्या आहेत त्या त्यांच्याकडून ही वसुली करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जे आहे जळगाव जिल्हा ग्राहक आयोग महाराष्ट्रातून संपूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला खूप छान प्रसि प्रतिसाद मिळालेला आहे. इथला जे वकील संघ आहे ते देखील खूप प्रामुख्याने लोक अदालतीत सहभाग नोंदवून जास्तीत जास्त केसेस ते देखील निकाली काढतात.
बरं, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करू आम्ही की तुम्ही सतर्क राहा. कुठल्याही गोष्टीची जर तुम्ही खरेदी केली तर त्याचं बिल प्रामुख्याने घ्या, कारण बिल घेतल्याशिवाय तुम्ही त्या व्यक्तीचे ग्राहक आहात म्हणजे ठरवले जाऊ शकत नाही तुम्ही ग्राहक कसे आहात म्हणून. आणि जास्तीत जास्त आताचं जे प्रमाण पाहिलं तर बिल्डरकडनं खूप ग्राहकांची फसवणूक होते. अशा परिस्थितीत जरी बिल्डरकडून तुम्ही फ्लॅट खरेदी केला किंवा काहीही केलं तर ते सगळं लेखी स्वरूपात तुम्ही हे करा आणि जास्तीत जास्त पैसे जे आहे तुम्ही बिल्डर्स लोकांना ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करा की जेणेकरून तुमच्याकडे त्याचं रेकॉर्ड राहील. आणि महिलांची आता जास्तीत जास्त ऑनलाईन फसवणूक फार प्रमाण आहे. ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांविरुद्ध देखील आज ग्राहक न्यायालयात खूप केसेस दाखल होत आहेत. त्याच्यामुळे महिलांनी देखील ते सतर्क राहणं फार गरजेचं आहे, कारण जास्तीत जास्त क्रेज महिलांना असतं ऑनलाईन शॉपिंगचं. त्याच्यामुळे महिलांनी देखील ते सतर्क राहणं गरजेचं आहे.
बरं, किराणा दुकानात जे ग्राहक ग्राहक असतात, छोटे मोठे ग्राहक, तर ते कधीच बिल वगैरे घेत नाही, पण एक्सपायरी डेट जेव्हा निघते तेव्हा ते अचंबित होतात की आपल्याला काही तक्रार करता येणार नाही, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
तेच तर ग्राहकांनी जागृत राहणं फार गरजेचं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचं आपण बिल घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याचदा तुमच्याकडे बिल नसल्यामुळे ही वस्तू तुम्ही त्याच दुकानातून खरेदी केलेली आहे हे देखील आम्हाला मग ते निकाल देण्याच्या वेळेस सगळ्या गोष्टी आम्हाला बघाव्या लागतात. आणि निव्वळ बिलामुळे बऱ्याचदा तो जो दुकानवाला आहे तो अशा परिस्थितीतून त्याला एक्झेम्प्ट करता येऊ शकतो, म्हणजे त्याचा तो डिफेन्स असू शकतो की माझ्या दुकानातून हे घेतलेलंच नाही. म्हणून प्रत्येक नागरिकाने एक रुपयाची जरी वस्तू घेतली तर त्याचं बिल घेणं गरजेचं आहे.
जे लोक बाहेरगावी असतात त्यांचं हिअरिंग आपण कसं घेतात?
आत्ता म्हणजे ग्राहक आयोगात मॅडम आल्या तेव्हापासून आमचं म्हणजे ऑनलाईन सुरू झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि आता जे बरेच वृद्ध वयस्कर असतात त्यांचं व्हेरिफिकेशन पण ऑनलाईन घेतो आम्ही. तर ऑनलाईन सेवा आता इथे सुरू झालेली आहे ग्राहक आयोगात.
त्याची कामाची पद्धत कशी असते ती?
कामाची पद्धत म्हणजे समजा आता ऑन कोणी हजर राहू शकलं नाही तर आम्ही त्यांना कॉल करून म्हणजे ह्याच्यावर व्हॉट्सअपवर म्हणा, तर त्याच्यावरून मग त्यांचं व्हेरिफिकेशन करवून घेतो किंवा त्यांचं हिअरिंग घेतो. आणि प्रत्येक गोष्टीचं तुम्ही बिल घ्या. आता बी बियाणांवाल्यांचं पण जे आहे तर त्यांना आम्ही काय सांगतो म्हणजे शेतकऱ्यांना की तुम्ही बी बियाणं जेव्हा घेता तेव्हा त्याची म्हणजे शेवटचेपर्यंत बिया शेतामध्ये पेरायच्या नाही. थोडी एक म्हणजे त्यांना चेक करण्यासाठी थोडेसे तुम्ही शिल्लक ठेवा, त्याची पिशवी ठेवा आणि सोबत तुमच्याकडे म्हणजे त्यांच्या पावत्या घ्या. म्हणजे मग तुम्हाला कसं पुढे जाऊन दाद मागता येतं ग्राहक मंचामध्ये.
बरेच लोक असं करत नाही, तर मग त्यांच्यासाठी काय पर्याय असतो?
जेव्हा असं करत नाही तर त्याच्यासाठी पर्याय आपण सांगू शकत नाही, कारण त्यांनी एकतर म्हणजे समजा नाही उगवले ते तुमचे बियाणं तर तुम्ही म्हणजे आपल्या कृषी खात्याला एक तक्रार करायची असते, ॲप्लिकेशन द्यायची असते. आणि त्यांनी जेव्हा पंचनामा करतात तर तो स्थळ पंचनामा महत्त्वाचा असतो. आणि त्यानंतर मात्र त्यांच्या जो बिल आवश्यकच असतं, बिल असणं आवश्यक आहे. शेवटी समजा नाही तुमच्याकडे काही तक्रार करण्यासाठी तुम्ही ती पिशव्या सांभाळून नाही ठेवल्या तरी चालतं, पण एक पंचनामा करवून घेणं फार गरजेचं असतं.